माझं नाव सुमेधा जोगळेकर, मी एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहे वाणी डेफ चिल्ड्रन फाउंडेशनची. आजचा दिवस आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण आम्ही आज हा जो साताऱ्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रोग्राम सुरू करत आहोत तो आहे न्यूबॉर्न हिअरिंग स्क्रीनिंग प्रोग्राम. ह्या प्रोग्रॅममध्ये आम्ही न्यूबॉर्न बेबीज सेवन्टी टू आवर्समध्ये, जे न्यूबॉर्न बेबीजचे बर्थ होतात ह्या हॉस्पिटलमध्ये, त्यांना सेवन्टी टू आवर्समध्ये आम्ही हिअरिंग टेस्टिंग करणार आहोत. म्हणजे the aim of this program is before any baby gets discharged from the hospital has to go through hearing screening. आणि म्हणून आम्ही अर्ली आयडेंटिफिकेशनवर ह्या प्रोग्रॅम थ्रू खूप इम्पॉर्टन्स देतो आहे. मला आज सिव्हिल हॉस्पिटल आणि सगळ्या इकडच्या डिग्निटरीजचा, सगळ्या स्टाफचा खूप आभार मानायचा आहे, कारण त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली आहे. आम्हाला अक्षरशः फॅमिलीसारखं ट्रीट केलं आहे. आणि वाणी डेफ चिल्ड्रन फाउंडेशन आणि क्युअर इंडिया या दोन ऑर्गनायझेशन्स मिळून हा प्रोग्रॅम आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुरू करणार आहे. One of the very important part of this program is identifying the hearing impairment as early as possible so that the critical age जे आपण म्हणतो ते लॉस्ट नाही होणार. And when the hearing impairment is identified at an early age, these uh, newborn babies can lead a productive life when they grow up and they can be mainstreamed as well. So thank you very much. मी पुन्हा सिव्हिल हॉस्पिटल साताराचा मनपूर्वक आभार मानते. Thank you so much.
ठीक आहे. हां,
त्यांना सांगतोय बाहेर बसायला, टेस्टिंग सुरू करायच्या वेळेला.
आज आपल्याकडे वाणी डीफ चिल्ड्रन फाउंडेशन आणि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने डिफनेस स्क्रीनिंग ऑफ न्यूबॉर्न्स हे प्रोजेक्ट सुरू होत आहे.
बाळाला थांबू दे तिकडे. तुझ्या रूम मध्ये बसव, म्हणजे तिथे आवाज जरा.
यासाठी आपण आजचा कार्यक्रम म्हणजे उद्घाटनाचा कार्यक्रम ठरलेला आहे. तर मी सगळ्यांना माननीय सिव्हिल सर्जन सर, माननीय आरोग्य अधिकारी डी एच ओ सर, माननीय आर एम ओ सर, माननीय ए सी एस सर यांना मी विनंती करते की आपण इथे स्थानापन्न व्हावं. तसेच मी स्टाफना पण विनंती करते की त्यांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हावं. सुरुवात होत आहे, तरी मी सर्वांना विनंती करते की त्यांनी धूप दीप प्रज्वलनासाठी यायचं आहे.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावं. आजचा हा कार्यक्रम प्रामुख्याने आपण Vaani children deaf children foundation, care India आणि R B S K D I C group यांच्या संयुक्त यांच्यातर्फे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सातारा येथे सुरू करत आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपण प्रत्येक बा ज्यामध्ये प्रामुख्याने प्रीमॅच्युरिटी जर बेबी असेल तर त्यांचं आपण ओ ई टेस्ट आणि आर ओ पी करत असतो. तर त्यासाठीच आपण आता जी काही ओ ई टेस्ट असते त्याचबरोबर ए बी आर नावाची जी काही टेस्ट आहे तर ती पण आपण बाळांना करत आहे. आणि त्यासाठीच आपल्या इथे वाणी डीफ चिल्ड्रन फाउंडेशन या प्रत्येक कामामध्ये आपल्याला मदत करणार आहे आणि गे तीन वर्षासाठी हा कार्यक्रम आपल्यासाठी राबवण्यात येणार आहे. यासाठी ती चार जिल्ह्यांचं त्यांनी सिलेक्शन केलेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने पुणे, सातारा, औरंगाबाद आणि कोल्हापूर या जिल्ह्यां या चार जिल्ह्यांचा समावेश होत आहे. तर मी मॅडमला विनंती करते की यापुढचा कार्यक्रम त्यांनी सुरू करावा आणि मान्यवरांचं त्यांनी स्वागत करावं. जोगळेकर मॅडम माननीय सिव्हिल सर्जन सरांना welcome करत आहे. डी एच ओ सरांना मॅम welcome करत आहे. माननीय ए सी एस सरांना मॅम welcome करत आहे. I M O सरांना welcome करत आहे आणि आपले महत्त्वाचे सर त्यांनाही welcome करत आहे. Thank you so much.
You very much for your support. Please बसा. मी अ, नाही, आवाज ओके चालेल. ओके. वाणी डेफ चिल्ड्रन फाउंडेशन एकोणीस वर्षाची ऑर्गनायझेशन आहे आमची आणि आम्ही क्युअर इंडिया इंटरनॅशनल बरोबर जे क्लब फूट प्रोग्रॅम तुमच्या इथे आधीच चालवत आहे त्यांच्याबरोबर कोलॅबरेट करून ए बी आर डिव्हाइस घेऊन न्यूबॉर्न स्क्रीनिंग सुरू करत आहे. बेस्ट पार्ट हे आमच्यासाठी, जेव्हा आम्ही इथे आलो आम्हाला लक्षात आलं की बेरा हे टेस्ट तुमच्याकडे आत्तापासून आधीपासून होत आहे आणि सर करतायत आणि प्लस ओ ई सुद्धा खूप चांगल्या तऱ्हेने होत आहे इकडे ओ ई. तर आम्हाला वाटलं की नवीन आम्ही काय आणू शकतो, तर ए बी आर एक डिव्हाइस आहे जे आम्ही सपोर्ट सिस्टम म्हणून इथे आणून जितक्या बेबीज, इतकं वर्कलोड असतं तर जेवढ्या बेबीज, सगळ्या बेबीज इथून स्क्रीन होऊन हॉस्पिटलच्या बाहेर जाव्या हा आमचा गोल आहे. आणि thank you very much for supporting us in this goal. Dhole sir, thank you so much, कारण तुमचा सपोर्ट सगळ्यात मोठा लागणार आहे आम्हाला. Sir, thank you so much. आता एक छोटंसं व्हिडिओ आहे आमचा वाणी डेफ चिल्ड्रन फाउंडेशनचा, कारण वाणी डेफ चिल्ड्रन फाउंडेशन फक्त हेल्थवर नाही तर एज्युकेशन आणि स्किल बिल्डिंगवर पण काम करते. We'll start with that video and then we will do the inauguration of the device. Right? VAANI DEAF Children Foundation was started in the year two thousand five in Kolkata, West Bengal. We have worked in more than ten states and currently our geographical footprint regularly to our Sadhan centers. In our educational program, we have reached twenty thousand plus deaf children and forty thousand plus parents. Our skill building program caters to an age group of eight to eighteen years. Here the main focus is youth transition, where we cater to hearing impaired children right from the age of eight years and teach them the right kind of skills which will prepare them for youth. We have computer sessions where we have basic and advanced computer training. We have tailoring program and self-defense program. We want to collaborate more with local organizations and government and develop our partnerships. We want to create more awareness in the community and create leaders in the community who can amplify this cause. We want to work towards advocacy and right of every deaf child. You can just open it. Ha. बस. फक्त एक photo. Technicians please. Yeah. Please fast, fast, fast.
त्यांचा नाही.
Baby. Baby आता सुरू करूया.
झालं? आता एक बेबी स्क्रीनिंग करून तुम्हाला दाखवते.
आज अ, वाणी फाउंडेशन जे डेफ चिल्ड्रन्समध्ये काम करतात ते आणि क्युअर इंडिया जे आपल्या इथं अ, जे क्लब फूटचे बेबी आहेत त्यांच्यासाठी काम करणारे, या दोन्हीच्या माध्यमातून आज इथं आपण जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, त्यानंतर आमचे doctor Rahuldev Khade, additional civil surgeon, outreach R M O doctor Subhash Kadam, त्यानंतर वाणी मेडिकल फाउंडेशनच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुमेधा जोगळेकर, त्यांचे सर्व कलिग ऑडिओमेट्रिस्ट सर्व, त्यानंतर Venkatesh Gaur, D R C H O doctor Chavan, doctor आपल्या पेंढारकर मॅडम डी आय सीच्या, त्यांचे सर्व स्टाफ. तर आजचा हा एकदम सुवर्ण दिन आहे असं म्हणायला हरकत नाही की मॅडमनी असा पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत फिरून असं आसाम वगैरे करून त्या कर्नाटकमधून आमच्या महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्याला त्यांनी हा जो मान दिलेला आहे की आमच्या इथं जे आमच्या इथं रेग्युलरली ऑडिओमेट्री चालूच आहे. ओ ए आमचे आपले ऑप्टोमेट्रिस्ट हे ऑडिओमेट्रिस्ट करतच असतात, सिव्हिलमध्ये करतात आणि कराडला करतात. पण ते आल्यानंतर आम्हाला अजून सर्व बेबींना कव्हर करण्यासाठी खूप मोठा फायदा होईल. आत्ताच आपण त्यांचं सर्व जे कार्य आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. आपण जे हे कार्य करत आहात ते ह्यासाठीच आहे की जे नवीन मुलं आहेत, न्यूबॉर्न बेबीज आहेत, त्यामध्ये कधीकधी जर आईवडिलांनी घरच्यांनी जर लक्ष नाही दिलं तर ते बाळ जे जन्मजात जर त्याला ऐकू येत नसेल तर ते आपल्याला उशिरा कळतं. तर ते हे लवकर कळण्यासाठी ह्यांनी ही सर्व धडपड चालू आहे. आमची जी चालू आहे धडपड त्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप मोठा मदत होईल, कारण त्यांचं जे मशीन आहे ते थोडंसं अजून ॲडव्हान्स आहे. परत त्यांचे ऑडिओमेट्रीज ते आपल्यासाठी देणार आहेत. तर आता हे सगळं आपण करत आहे, हे कोणतंही मूल नंतर जर त्याला ऐकू नाही आलं तर त्याला बोलता येणार नाही पुढं, म्हणजे त्याचं स्पीच जाऊ शकतं, तर त्यासाठी हे करत आहे. पण हे तुमचं सर्व वर्क बघून आम्ही स्पीचलेस झालेलो आहे. एवढं छान सगळं वाणी मेडिकल फाउंडेशन असेल, क्युअर असेल, तर आमच्याकडनं जी काय मदत लागेल ती आम्ही शंभर टक्के आमचे सर्व स्टाफ देण्यासाठी तयार आहे. कारण तुमचं हे खूप असं सेवाभावी आणि मोठं काम आहे. तर यासाठी आमच्याकडनं त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही त्यांच्या सजेशन्स असतील, त्यांचं मॅनपॉवर असेल, यांचा आम्हाला फायदाच होईल. आणि आपल्या जिल्ह्यातली जास्तीत जास्त बेबी, कोणत्याही बेबीला उशिरा कळू नये, लवकर कळावं. लवकर कळालं तर आम्ही कॉकलिअर इम्प्लांट आहे तो आता गव्हर्नमेंटचा, शासनाचाच निर्णय आहे की दोन वर्षाच्या आतच ते आम्ही करू शकतो. दोन वर्षानंतर आम्ही त्याला फंडिंग देऊ शकत नाही नियमाप्रमाणे, म्हणून ते आपल्याला लवकर कर कळणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी खूप चांगलं काम आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा सगळ्या. तर या ठिकाणी आपण सर्वजण आमच्यासाठी एवढा वेळ देऊन आलात त्याबद्दल धन्यवाद. तर फक्त मला या निमित्त एवढंच आपल्या सर्व स्टाफना सांगण्याचं हेतू आहे की जर अजून तुम्ही सिस्टर्स असतील, आपले डॉक्टर्स असतील, ह्या सगळ्यांचं सेन्सिटायझेशन होणं गरजेचं आहे. असं नाही की फक्त ई एन टी डिपार्टमेंट करत आहे, डी आय सी डिपार्टमेंट करत आहे, तर असं नाही, तर सर्व सिस्टरांचं असेल, डॉक्टरांचं असेल, यामध्ये त्यांना अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे. कारण ह्यातूनच हा प्रोग्राम असा पुढं जाईल. नातेवाईकांना पण त्यांनी प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की फक्त हे डी आय सी डिपार्टमेंट असेल, ई एन टी असेल, ऑडिओमेट्रीज असेल, ह्यांचंच काम नाही आहे, तर सर्व स्टुडंटपासून सर्व सिव्हिल सर्जनपर्यंत हे सगळ्यांचं काम आहे. कारण हे तसं अवघड काम आहे. आता आपण बघितलं, एक बाळ घेतलं तर ते लगेच उठलं असं होतं ना, परत आईचं पण थोडंसं अँक्शियस असतात किंवा माझ्या बाळाला काय केलं, कसं केलं, असं असं पण असू शकतं. तर हे सगळं काउन्सिलिंग होणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
VAANI DEAF CHILDREN फाउंडेशन्ससाठी आपण जो आज कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमामध्ये आता जी सातारा सिव्हिलमध्ये जी नवजात बालकं जन्माला येणार आहेत त्या बालकांचं तीन दिवसानंतर आपण त्यांच्या ऐकण्याच्या क्षमतेविषयीचं जे चाचणी करणार आहे त्या चाचणीसाठी एक अत्यंत ॲडव्हान्स मशीन आपल्याला वाणी फाउंडेशन उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याचा उपयोग आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या लहान मुलांना होईल, जेणेकरून त्यांना भविष्यात बहिरेपणामुळे होणारे जे सगळे आरोग्याचे आणि सामाजिक सामाजिक प्रश्न आहेत ते त्यांच्या कुटुंबासाठी सोपे ठरतील अशी आपण आशा करूया. आणि वाणी फाउंडेशनला मी या संपूर्ण कार्यक्रमासाठी आणि योगदानासाठी शुभेच्छा देतो.